नमस्कार मित्र हो. आता आरोग्य प्रयोग हा ललित लेख, लेखक मंगेश उदगीरकर, सादर करतोय दत्ता सरदेशमुख. आरोग्य प्रयोग. माझ्या तारुण्य अवस्थेपासून ते आजपर्यंत मी माझं आरोग्य अबाधित ठेवण्यासाठी अनेक उपक्रम राबवले. मी कॉलेजच्या पहिल्या वर्षाला होतो तेव्हा जाणारे येणारे माझ्याकडे वळून पाहण्याएवढा मी चांगलाच गरगरीत झालो होतो. मलाही लाज वाटायची, पण आमच्या कॉलनीचे वॉचमन सौदागर याने मला सडसडीत करण्याचं आव्हान स्वीकारलं आणि तिथून माझे हाल सुरू झाले. अहो, सकाळी लातूरच्या टाउन हॉलमध्ये त्याने मला कसून व्यायाम करायला लावला. हा व्यायाम माझी दिसत नसलेली हाडं मोकळी करायचा. त्यानंतर एक उकडलेलं अंडं ते आणून द्यायचे आणि जतावून सांगायचे, सकाळचं इतकं खाणं पुरे, आता संध्याकाळी 2 इडल्या आणि कपभर ताक, बस. दिवसभर चरत राहणाऱ्या माझ्यावर हा अन्याय होता. घरीच हॉटेल व्यवसाय असल्यामुळं हे इडली प्रकरण शक्य असलं तरी माझी प्रचंड उपासमार होऊ लागली. पण मी ते सगळं सहन केलं. साधारण महिन्याभरानंतर माझे वडील बंधू कळवळून म्हणाले, अरे गाढवा, आता काय अस्थिपंजर होणार आहेस का? कसा छान गुटगुटीत होतास, बंद करते सगळं उपवास तापस. ही माझ्या तपश्चर्याला मिळालेली पावती होती. मी सुटकेचा निश्वास सोडला आणि ती बंद केली. पण मी एकदम सुटलो नाही. इतरांसारखं 2 वेळा जेवण घेऊ लागलो. चरणं हा प्रकार बंद करून टाकला. सौदागर या माझ्या गुरुचे माझ्यावर अनंत उपकार आहेत, कारण त्यानंतर माझ्या व्यक्तिमत्वाला जे चार चौघांसारखं सामान्यपण मिळालं ही त्यांचीच कृपा आहे. त्यानंतर जसजसं वय वाढत गेलं तसे माझे आरोग्य प्रयोग चालू राहिले. मध्यंतरी मी ग्रीन टी नामक पंचट द्रवपदार्थ घशाखाली घालून पाहिला. मानसिक समाधान मिळालं नाही असं नाही, पण ताज्या दुधाच्या खरपूस चहाची चव मला मोहिनी घालू लागली. शेवटी मी त्या चवीला शरण गेलो आणि पुन्हा जैसे थे झालं. नंतर भात सोडण्याचं खूळ कुणीतरी डोक्यात भरवलं आणि मी भात सोडला. खरं तर मी भात प्रेमी. जेवणात शेवटच्या भातात वरणासोबत ताटातल्या सगळ्या भाज्या, चटण्या, कोशिंबिरी कालवून त्याच्यावर दह्याचा अभिषेक करून त्याचा गोपाळकाला करून तृप्त होणं ही बालपणापासूनची सवय.
अहो, भात सोडल्यापासून मी या चवीला आचवलो होतो. शेवटी मी पुन्हा पूर्वपदावर आलो. आमचे डॉक्टर मित्र सचदेव यांनी एकदा सल्ला दिला, पांढरे पदार्थ जेवणात घेऊ नका. त्यांच्या या सल्ल्यावर मी विचार करेपर्यंत डॉक्टरांचीच तब्येत बिघडल्याचं कानावर आलं आणि मी तो विचार सोडून दिला. मला पहाटे लवकर उठायची सवय आहे. एका चॅनलवर बाबा रामदेव यांचे योग पाहायचो. मग मीही विलोम अनुलोम सुरू केलं. ते खरंच छान होतं, पण कपालभाती हा योग माझ्या अंगाशी आला. यातला श्वास घेणं सोडणं यात माझी गल्लत झाली की काय देव जाणे, पोटात गडबड सुरू झाली आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानंच मी तो नाद सोडला. नंतर बाबांच्याच मार्गदर्शनानुसार मी दुधीचा रस प्यायला लागलो. सुरुवातीला बरं वाटलं, पण नंतर अचानक पोटदुखी सुरू झाली. काही कळेच ना, उगीच शंका आली, चायला या दुधीच्या रसामुळं तर होत नसेल. मी ते सोडलं आणि मी ठीक झालो. वयाच्या 60पर्यंत हे सगळे प्रयोग मला जे काही शिकवून गेले होते त्यामुळं मी बऱ्यापैकी प्रगल्भ झालो होतो. या अनुभवातून एक शिकवण मिळाली होती, आता पुढचं आयुष्य हे बोनस. तेव्हा अतिरेक न करता जे खावंसं वाटेल त्याचा आस्वाद घ्यावा, बाहेरचं खाणं टाळावं आणि सुखी राहावं. डॉक्टर म्हणतात भरपूर फळं खा. आता आली का पंचायत? अहो, आजकाल कोणतंही फळ नैसर्गिक पिकलेलं मिळणं मुश्किल आहे. आंबे म्हणू नका, केळी म्हणू नका, सफरचंद म्हणू नका, हे सगळं कृत्रिमरित्या पिकवलेलं असतात. त्यामुळं ते खाण्याचं धारिष्ट्य होत नाही. आता माझा खाद्यमंत्र एकच, वरण भात भाजी पोळी किंवा भाकरी खा आणि आनंदानं जगा. आरोग्य प्रयोग या लेखाचं अभिवाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखक मंगेश उदगीरकर. त्यांचा मोबाईल नंबर 9764642171. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. 8329730186.